विशीतील पोरांनी खरपुडी बुद्रुक गावात तलवार कोयते नाचवले. दोन गट एकमेकांपुढे ठाकले. कोयता तलवारीच्या घावामुळे तिघे गंभीर जखमी. दोन्ही गटातील आरोपी गजाआड, 9 आरोपींचा शोध जारी. राजगुरुनगर शहरात भरवस्तीत चोरट्यांनी 2 फ्लॅट फोडले, सोन्याचे दागिने लांबवले. 2 महिलांची पोलीस ठाण्यात तक्रार. घरफोड्या रोखणे पोलिसांपुढे मोठं आव्हान. नमस्कार, आपण पाहतात KHED Times. आजच्या न्यूजरूम बुलेटिनमध्ये आपले स्वागत. आता पाहूया सविस्तर वृत्त. बातमी आहे फोफावणाऱ्या गुन्हेगारीची. निमगाव खंडोबा येथे झालेल्या भांडणाच्या कारणावरून 20-25तील 12 जणांचे 2 गट आमने सामने आले. खरपुडी बुद्रुक गावात 6 जून रोजी रात्री 8च्या सुमारास तलवार, कोयते आणि हॉकी स्टिकनं हल्ला करीत 2 गट एकमेकांविरोधात चांगलेच भिडले. हल्ल्यात 2 गटातील तिघे गंभीर जखमी झाले. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेतील 3 आरोपींना पोलिसांनी अटक केली असून अन्य 9 आरोपींचा पोलीस शोध घेत आहे. अटक आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. महेश दत्तात्रय बताले वय 22 राहणार खरपुडी बुद्रुक, सौरभ गायकवाड आणि कुणाल बाबाजी टाकळकर वय 21 राहणार पाबर रोड राजगुरुनगर असे जखमी झालेल्या तिघांची नावे आहेत. महेश दत्तात्रय बताले वय 22 यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ऋषिकेश मच्छिंद्र काशीद वय 25 राहणार खरपुडी बुद्रुक, कुणाल बाबाजी टाकळकर वय 21 राहणार पाबर रोड राजगुरुनगर आणि ऋतिक अशोक गाडे वय 22 राहणार खरपुडी बुद्रुक असे अटक केलेल्या तिघांची नावे आहेत. तर उर्वरित तेजस मांजरे, आकाश पाचारणे, प्रथमेश बोराडे, वैभव गाडे, दुर्गेश गाडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 8 आरोपींवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुसरी फिर्याद कुणाल बाबाजी टाकळकर वय 21 राहणार पाबर रोड राजगुरुनगर यांनी दिली आहे. कुणाल याच्या फिर्यादीवरून सौरभ गायकवाड, महेश बताले, शिवकुमार बताले, प्रतीक काशीद सर्व राहणार खरपुडी बुद्रुक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील फिर्यादी कुणाल टाकळकर याच्यावर कोयत्याने हल्ला करीत जखमी केले आहे. बातम्या आहे सोमवारी होणाऱ्या विभागस्तरीय महिला लोकशाही दिनाची. सार्वत्रिक लोकशाही निवडणुकीची आचारसंहिता संपुष्टात आल्यानं दर महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी आयोजित करण्यात येणारा विभागीय महिला लोकशाही दिन जून महिन्यापासून नियमित घेण्यात येणार आहे, अशी माहिती महिला आणि बालविकास विभागीय उपायुक्त संध्या नगरकर यांनी कळवली आहे. विभागातील पुणे, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील समस्याग्रस्त आणि पीडित महिलांच्या तक्रारी, अडीअडचणी शासकीय यंत्रणेकडून सोडवून करण्यासाठी तसेच महिलांना मार्गदर्शन करण्यासाठी विभागीय आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली दरमहा दुसऱ्या सोमवारी विधान भवन पुणे येथे विभागीय महिला लोकशाही दिनाचे आयोजन करण्यात येते.
नात्यातील युवतीला पळून जाताना मदत केली म्हणून एकाने मित्राला लाकडी काठीने मारहाण केली. या मारहाणीत तरुणाचा हात फ्रॅक्चर झाला आहे. Cakan येथील तळेगाव चौकात 6 मे रोजी सकाळी 10:30च्या सुमारास हा प्रकार घडला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. अजिंक्य रमेश डवले, वय 22, राहणार नाणेकरवाडी Cakan यांनी फिर्याद दिली आहे. बाळेश्वर पाटील, राहणार नाणेकरवाडी याला पोलिसांनी अटक केली आहे. वासोल येथील भामचंद्र विद्यालयाजवळील सर्कल येथे ट्रक आणि दुचाकी यांच्यात अपघात झाला. या अपघातात दुचाकीस्वार जखमी झाला असून ट्रक चालक अपघाताची माहिती न देताच पसार झाला आहे. या प्रकरणी दुचाकीस्वार सागर तुकाराम लांगी, वय 25, राहणार शिरदे करंजगाव, तालुका मावळ यांनी फिर्याद दिली आहे. या प्रकरणी अरुण कुमार कन्हैयालाल कौल, वय 29, राहणार मध्य प्रदेश असे गुन्हा दाखल करण्यात आलेल्या ट्रक चालकाचे नाव आहे. साबळेवाडी परिसरात बेकायदा गावठी हातभट्टीसाठी लागणारे कच्च्या रसायनाचा साठा करणाऱ्या गुत्त्यावर पिंपरी चिंचवड गुन्हे शाखा युनिट 3च्या पथकाने कारवाई केली. या कारवाईत पोलिसांनी 500 लिटर कच्चे रसायन असलेल्या टाक्या नष्ट केल्या. हातभट्टी दारू तयार करून बेकायदेशीरपणे विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली. 6 मे रोजी दुपारी 12:30च्या सुमारास युनिट 3च्या पथकाने ही कारवाई केली. या प्रकरणी महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बातमी आहे राजगुरुनगर शहरातील घरफोड्यांची. दरवाजाचा कडी कोंड्या तोडून चोरट्याने घरात प्रवेश करून घरातील बेडरूममधील कपाटातून सोन्याचे दागिने चोरून नेले. राजगुरुनगर शहरात माळीमाळा येथे 6 जून रोजी सायंकाळी 6च्या सुमारास हा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी कल्पना दगडू टाकळकर, वय 56, राहणार कल्पतरू, माळीमाळा, वाडा रोड, राजगुरुनगर यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादी कल्पना टाकळकर हे 5 जून रात्री 10च्या सुमारास घर बंद करून बाहेर गावी गेले होते. चोरट्याने दरवाजाचा कडीकोंडा तोडून घरात प्रवेश केला. घरातील 1 ग्रॅम वजनाच्या 2 सोन्याचे कॉईन, गळ्यातील पान, कानातील डूल आणि कुडी असे ऐवज लंपास केला. तसेच ज्ञानगंगा अपार्टमेंटमध्ये राहत असलेल्या सरिता विश्वभरण यांचे घरही चोरट्याने फोडले. बातमीपत्रात वेळ झाली इथं थांबण्याची. पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.